चला, आज आपण एक रंग आणि आकारांचा एक छोटासा खेळ खेळूया.
हो, कसला खेळ?
मी तुला तीन ठोकळे देणार आहे, लाल, निळा आणि हिरवा. तुला हे ठोकळे एका नमुन्यात ठेवायचे आहे.
नमुना म्हणजे काय गं आई?
म्हणजे एखाद्या ठराविक क्रमाने रंग लावणे, जसे लाल, निळा, हिरवा, मग पुन्हा लाल, निळा, हिरवा असं.
ठीक आहे. लाल, निळा, हिरवा, लाल, निळा.
छान. आता मोठा, लहान, मोठा अशा आकारांमध्ये ठोकळे लावून पाहूया.
मोठा, लहान, मोठा, लहान.
छान काम केलंस हा. आता तुझ्या आवडीने स्वतःचा नमुना तयार कर.
मला असं करायचं आहे. निळा, निळा, लाल, हिरवा, हिरवा.
खूप छान. असं खेळून तुझी निरीक्षण शक्ती आणि सृजनशीलता वाढेल.
मला हा खेळ खूप आवडला आई.
मग रोज नवीन नमुने बनवूया ना? काय म्हणतोस?
हो आई.